राजेश खांडेकर आणि आपण पाहता अमरावती mazanews. मित्रांनो, चला तर जाणून घेऊया आजच्या नवीन ताजा घडामोडी.
भाजपाचा कचऱ्यातून उठून प्रवक्ता एक बोलला आज, उद्धव साहेबांनी दसरा मेळावा रद्द करून ऑनलाईन मेळावा घेण्यात यावा आणि ती खर्च पूरग्रस्तांना द्यावा. अरे केशव उपाध्याय, अरे उद्धव साहेबांनी काय करायचं तू शिकवू नको. पहिलं तुमच्या बापाला विचारा जाऊन. अरे सरकार तुमचं आहे, मुख्यमंत्री तुमचा आहे, केंद्रात पंतप्रधान तुमचा आहे, देशात सत्ता तुमची असताना तुम्ही उद्धव साहेबांकडे कशाला भीक मागायला येता? केशव उपाध्ये, माझा तुम्हाला थेट प्रश्न आहे. पहिल्यांदा मुख्यमंत्र्याला सांगा की शेतकऱ्याचं 100% कर्ज माफ करा. अहो, ही तुम्हाला जमत नाही, शेतकऱ्याला मदत करायला तुम्हाला जमत नाही, मग तुम्ही सरकारमध्ये काय उपडायला बसलात का? आमचा तुम्हाला थेट प्रश्न आहे. अहो, तुम्हाला जर एवढा पुळका आलाय ना, तुम्ही एवढं जर आता भाजपची बाजू मांडताय ना, तर लक्षात ठेवा, बिहारमध्ये निवडणूक चालू आहे. त्या निवडणुकीमध्ये हजारो लाखो करोड खर्च व्हायला लागले आहेत. अहो, त्या ठिकाणी गरज नसताना निवडणूक डोळ्यासमोर ठेवून बिहारच्या आमच्या महिला भगिनींना फसवण्याचा प्रयत्न चालू आहे. 1 कोटी 40 लाख महिलांच्या खात्यावरती तुम्ही महिन्याला 10,000 रुपये द्यायला लागला. ही तुमच्या बापाच्या घरची पेंड आहे काय? कुठून आणला पैसा तुम्ही? कुठं दरोडा टाकला ती पैसे वाटायला? माझे तुम्हाला थेट आव्हान आहे, तात्काळ पंतप्रधानाला सांगा, देवेंद्र फडणवीसाला सांगा, ही सगळे तिथलं बंद करा, खर्च बंद करा आणि ती खर्च वाचवा. आणि तिथली निवडणूक जी आहे ना, ती निवडणूक ऑनलाईन घ्या, ऑनलाईन घ्या निवडणूक ऑनलाईन, आणि ती पैसा महाराष्ट्रातल्या पूरग्रस्तांना द्या, ही तुम्ही मागणी करा. उठलं का सुटलं आपण उद्धव साहेबावर बोलताय. अहो, तुम्ही कचऱ्यामध्ये पडलेला आहात, तुम्हाला भाजपनं आळं मारले. केशव उपाध्ये, भाजपनं तुम्हाला आळं मारलंय, तुमची लायकी नाही आता बोलायची. अहो, तुम्हाला वाटत असेल की तुम्ही उद्धव साहेबावर बोलल्यानंतर केशव उपाध्ये भाजपवाले तुम्हाला तुकडा टाकतील, भाजपवाले काहीतरी पानं पुसतील, भाजपवाले काहीतरी देतील, पण ह्या भरमात तुम्ही राहू नका केशव उपाध्ये. अहो, भाजपवाल्यांनीच तुमचा पदर फाडलाय, टरा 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 फाडलाय. तुम्हाला काही मिळत नाही, तुम्ही उपाशीच मरणार. तुम्ही भाजप वाढवण्यासाठी जीवाचं रान केलंय, ती तुम्हाला आता पश्चाताप करायची वेळ आलेली आहे, पश्चाताप करायची.
आणि माझे अजून एक तुम्हाला सांगणं आहे, अहो त्या देवेंद्र फडणवीसांना सांगा की तुम्ही 21-24 लाखाचा बेड खरेदी करून झोपलाय आराममध्ये. माझा शेतकरी बांधव इथं चिखलात आहे, राहायला घर नाही, खायला अन्न नाही, झोपायला जागा नाही, अशी परिस्थिती असताना मुख्यमंत्र्याला झोप कशी लागते आहे? त्यांना सांगा ती बेड विकून टाका, काय येतील तेवढे त्या बेडचे पैसे घ्या आणि त्या शेतकरी बंधूंना आमच्या द्या. केशव उपाध्ये, केशव उपाध्ये, कुठं आहे तुम्ही? तुम्ही ज्या तोंडानं टिवटिव करायला लागलात ना, किती तुम्ही शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन दमलात, कोण तुमचं गेलं, किती तुम्ही मदत केली? तुम्ही काही देखील मदत केली नाही. अहो माझी तुमच्याकडे मागणी आहे, सर्व मंत्र्यांचा खर्च तात्काळ बंद करण्यात यावा, सर्व आमदारांचा खर्च बंद करा, मंत्र्यांना विमान सेवा तात्काळ रद्द करा आणि ती सगळा खर्च तुम्ही पूरग्रस्तांना द्या. एवढंच नाही केशव उपाध्ये, एवढंच नाही. अहो तुम्ही सरकार उभा करत असताना महाराष्ट्रातले सगळे उद्योगपतींच्या मागे ईडी लावली, महाराष्ट्रातल्या सगळ्या हजारो करोड भ्रष्टाचार केलेल्या नेत्यांना ईडी लावून, सीबीआय लावून तुम्ही तुमच्या पक्षात घेऊन सत्ता मिळवली. आणि आता तुम्ही उद्धव साहेबांकडे भीक मागताय, भीक लागली आहे तुम्हाला, दलिंद्री आले सरकारला. अहो केशव उपाध्ये, तुम्ही नुसतं ही सगळे भ्रष्टाचार केलेल्या मंत्र्यांना जर सांगितलं, आमदारांना नुसतं जर त्यांना उभे केले तर तात्काळ या शेतकऱ्यांचं तर कर्ज माफ होईलच होईल, पण पुरा महाराष्ट्र कर्ज माफ होईल. ही काम पहिलं तुम्ही करा. आणि यापुढे तुम्हाला सांगतोय, उद्धव साहेबांवर बोलायला जायचं नाही, नाहीतर तुला अरेरावीच्या भाषेत तुला तुझी अवकात जागा दाखवली जाईल. मला सध्या खूप मोठी भीती निर्माण झालेली आहे. त्याचं कारण असं की दसरा मेळाव्यामध्ये शिवसेना पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे ही भाजपाची कुटीत नेती आणि कपट राजकारण या महाराष्ट्रामध्ये शेतकरी बंधूंच्या पाठीत कसा खंजीर खुपसला देवेंद्र फडणवीसांनी, या महाराष्ट्रामध्ये कशी जातीय तेढ निर्माण करून जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं काम केलं, महाराष्ट्रामध्ये किती मोठा भ्रष्टाचार झाला, महाराष्ट्रामधलं राजकारणाचा चिखल कसा केला या भाजपानं, या सगळ्या गोष्टीचा उद्धव साहेब फडकाम करून पोस्टमार्टम करणार आहेत. म्हणून या भाजपाला भीती लागली आहे आणि त्यामुळंच हे असले कचऱ्यात पडलेले केशव उपाध्यासारखे प्रवक्ते बोलण्यासाठी पुढे येत आहेत.